नमस्कार, मी अयारा. आपण पाहता 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. Rashtrawadi Ajit Pawar गटाची संवाद बैठक व पक्षप्रवेश सोहळा संपन्न. जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती तसेच नगर परिषद, महानगरपालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्याचे अन्न व औषध प्रशासन मंत्री तथा परभणी जिल्ह्याचे संपर्क मंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत शुक्रवार 7 नोव्हेंबर रोजी परभणी शहरातील हॉटेल रामायणा येथे संवाद बैठक व पक्षप्रवेश सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गट जिल्हाध्यक्ष आमदार राजेश विटेकर व शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख, माजी आमदार विजय भांबळे, महिला जिल्हाध्यक्षा भावना नखाते, महानगर अध्यक्षा नंदाताई राठोड, मानवतचे माजी नगराध्यक्ष डॉक्टर अंकुश लाड, सोनपेठचे माजी नगराध्यक्ष चंद्रकांत राठोड, माजी नगरसेवक जाकीर लाला, अक्षय देशमुख आदींसह राष्ट्रवादी आजी माजी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पाथरी, मानवत येथील माजी नगरसेवक व कार्यकर्त्यांनी राज्यमंत्री तथा संपर्क मंत्री नरहरी झिरवळ यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश केला.
सरकारच्या माध्यमातून त्या ठिकाणी पाहतो. होऊ घातलेली आता महापालिका तिसऱ्या टप्प्यात असल्यामुळं मी तुम्हाला
संजू सेठ बांगड.
कृपया आपण पक्षप्रवेशासाठी व्यासपीठावर यावे.
व्यासपीठावर संपर्कमंत्री म्हणून असलेले आमदार भुजबळ, अध्यक्ष, शहरातून आलेले सर्व सन्माननीय नगरसेवक, जिल्ह्यातून आलेले
त्यांनी व्यासपीठावर यावं. मोहम्मद आवेज अन्सारी, हकीम अन्सारी, खान, वहीद अन्सारी, इस्माईल.
मानवतचे सर्वांनी
काँग्रेस पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचे, माझ्या सर्व सहकाऱ्यांचे, सर्व कार्यकर्त्यांचे अगदी मनापासून तुमच्या सर्वांचे.
त्याचा मी सांगताना खुलासा करू सांगितलं, सगळ्या ठिकाणी सारखे नसेल, सगळ्या ठिकाणी सोबळ नसेल, सगळ्या ठिकाणी समोरासमोर नसेल, असं काही ना काही. पण एक शेवटपर्यंत अजून 7-8 दिवस आहेत, तोपर्यंत चित्र स्पष्ट होईल, त्यानंतर मी आपल्याला सांगतो.
राष्ट्रवादीची तयारी आहे का सोबळावर लढण्याची?
एक असणार काय आहे काय नाही. महायुती झाली, तर महायुतीत लढणार, नाहीच महायुती झाली तर स्वबळावर लढावं लागणार आहे आणि लढणार.
पार्थ पवारांचा जो विषय आहे, त्या विषयावर अजितदादांनी जोपर्यंत पूर्ण मुद्दा क्लिअर होत नाही तोपर्यंत राजीनामा द्यावा, अशी मागणी विरोधकांनी लावून धरली आहे.
लावून धरलेली आहे, पण त्याची मुख्यमंत्री महोदयांनी त्याचा खुलासाही केला आहे. त्यामुळे आता त्या विषयाला पुन्हा पुन्हा मी सांगतानाच सांगत असतो का इलेक्शनच्या अगोदर एखादा मुद्दा विरोधकांना लागतोच ना, तर त्याच मुद्द्यावर एखाद्या काम करत्या माणसाला, त्या पक्षाला कुठेतरी डिवचण्यासाठी हा मुद्दा घेतलाय, अशाच पद्धतीचा.
आपल्याला जर आमच्या न्यूज चॅनलवर जाहिरातीसाठी व आपल्या अवतीभोवती घडलेल्या घटनेची बातमी करायची असेल तर स्क्रीनवर आमचा मोबाईल क्रमांक दिलेला आहे. व्हॉट्सअप व कॉलिंगसाठी हाच नंबर आहे. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. आपण जर पहिल्यांदाच आमचं न्यूज चॅनल पाहत असाल तर सर्वप्रथम आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन अवश्य दाबा, लाईक करा, शेअर करा आणि हो, कॉमेंट करायला विसरू नका. आपण पाहत राहा 24x7 Maza Maharashtra news, Parbhani. जय हिंद.